एका गावात एक दगड फोडणारा माणूस राहत होता. तो दिवसभर कडक उन्हात मोठे दगड फोडण्याचे काम करायचा. तो आपल्या कामात खुश होता. पण एक दिवस त्याच्या मनात विचार आला, हे काम किती कष्टाचे आहे. मी जर एखादा श्रीमंत माणूस असतो तर किती छान झाले असते. अचानक एका दैवी शक्तीने त्याचे ऐकले आणि तो श्रीमंत माणूस झाला. तो आरामात पालखीतून फिरू लागला, पण उन्हामुळे त्याला त्रास होऊ लागला. त्याला वाटले, हा सूर्य माझ्यापेक्षाही शक्तिशाली आहे. मी सूर्य व्हायला हवे. तो सूर्य झाला. त्याने आपल्या उष्णतेने पृथ्वी तापवली. पण थोड्याच वेळात एक काळा ढग आला आणि त्याने सूर्याचा प्रकाश अडवला. माणसाला वाटले, ढग सूर्यापेक्षा बलवान आहे. मी ढग व्हायला हवे. तो ढग झाला आणि त्याने जोरात पाऊस पाडला. नद्यांना पूर आला. झाडे उन्मळून पडली. पण एका मोठ्या डोंगराला तो हलवू शकला नाही. त्याला वाटले, डोंगर सर्वात शक्तिशाली आहे. मी डोंगर व्हायला हवे. तो डोंगर झाला. त्याला वाटले, आता आपल्याला कोणीच हरवू शकत नाही. पण तितक्यात त्याला त्याच्या पायाशी काहीतरी टोचल्यासारखे वाटले. त्याने खाली पाहिले तर एक छोटासा माणूस हातात हातोडा आणि छिन्नी घेऊन डोंगराचे दगड फोडत होता. त्याला क्षणात जाणीव झाली की जगातील सर्वात शक्तिशाली गोष्ट कोणतीही पदवी किंवा निसर्ग नसून माणसाची मेहनत आणि जिद्द आहे. तो पुन्हा माणूस झाला आणि आनंदाने आपलं दगड फोडण्याचे काम करू लागला. आपण जे आहोत त्यात स्वाभिमान बाळगायला हवा. जगात कोणतीही मोठी गोष्ट कष्टाशिवाय साध्य होत नाही. दुसऱ्याचे आयुष्य नेहमीच सोपे वाटते, पण प्रत्येकाचे आपापले संघर्ष असतात.